व्यक्तीचा जीव किती मोलाचा आहे हे समाजाला विचार आहे का नाही मोलाचा आहे का नाही? विजय भाऊचा जीव मोलाचा? बचेंगे तो और भी लढेंगे असं असते की नाही? त्याच्यामुळे तुमचा जीव महत्वाचा आहे, तो मोलाचा आहे माझ्यासाठी आणि माझ्या इथे जमलेल्या सर्व बांधवांसाठी, संजय भाऊंसाठी देखील. त्यामुळे आता सरकारची भूमिका कशी आहे? एका
आजच्या मोठ्या राजकीय घडामोडीत विजय भैया चव्हाण यांनी अखेर आपले उपोषण सोडले आहे. गेल्या काही दिवसांपासून विविध मागण्यांसाठी ते ठामपणे उपोषणावर होते आणि या लढ्याला मोठा जनसमर्थन मिळाले होते. आज सकाळी देखील या कार्यक्रमात राज्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. पंकजाताई मुंडे, संजय भाऊ राठोड आणि अर्जुनभाऊ खोतकर यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून विजय भैया चव्हाण यांच्याशी चर्चा केली. दोन्ही नेत्यांनी आणि खोतकर यांच्या आश्वासन दिले की सरकारकडून योग्य ती कारवाई केली जाईल. या चर्चेनंतर विजय भैया चव्हाण यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी समाधान व्यक्त केले. संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण दिसून आले. पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं की विजय भैया यांनी समाजाच्या प्रश्नासाठी ठाम भूमिका घेतली आहे आणि सरकार त्यावर योग्य तो प्रतिसाद देईल. संजय राठोड यांनी सांगितलं की हा लढा फक्त एका व्यक्तीचा नाही तर जनतेच्या हक्कांचा आहे. अर्जुनभाऊ खोतकर यांनीही या निर्णयाचे स्वागत करत समर्थकांना दिलासा दिला. विजय भैया चव्हाण यांनी शेवटी सांगितले की हा विजय सर्वांचा आहे.
चर्चेला कोंडी फोडली. विजयभाऊ, प्रश्न हा आज सुटण्यासारखा, म्हणजे तुम्ही जी मागणी केली, तुम्ही योग्य मागणी केली की तुम्ही तातडीनं केंद्र.